सत्तागार बनवायला पाहिजे. भारतातला बौद्ध धर्म श्रीलंकेमध्ये जातो, भारतातला बौद्ध धर्म थायलंडमध्ये जातो, भारतातला बौद्ध धर्म बौद्ध राष्ट्रात जर गेला असेल तिथे 5 गोष्टी विहारामध्ये असतात. दानशाळा, बोधिवृक्ष, चैत्य, भिक्खू निवास, बोधिवृक्ष. आणि उपोसतगार तिथे जे भिक्खू संघाचं असते त्याच्याबरोबर दिवसभर बौद्ध उपासक उपोसत व्रत करतात. आणि मग आम्ही उपोसत व्रताच्या परंपरा का निर्माण केल्या नाहीत? भारतामध्ये बौद्ध धर्म बाबासाहेबाच्या धर्मांतरानंतर जर कोण रुजवला असेल त्याला देण भिक्खूंची आहे, भिक्खू संघाची आहे. तुम्ही म्हणाल कसे? आणि भिक्खू संघाला टार्गेट बनवण्याचं काम आमचा पोट भरणारा पोट भरू कार्यकर्ता वर्ग करतो आहे. कोणचा? तुम्ही नाही बरं, आमच्या विदर्भातला. तुम्ही तर चांगले आहे, तुम्ही तर एवढे चांगले आहे की तुम्ही काही करत नाही, तुम्ही भिक्खूला सपोर्ट करता. परंतु जे भारतामध्ये जवळपास 30 लाख संघटना बौद्धांच्या आहेत, आंबेडकरी विचाराच्या आहेत, त्याच्यामधून 5-7 लाख सक्रिय आहे, त्याच्यामधूनही 400-500 आहे. या बाबासाहेब आंबेडकरांच्या 69 वर्षाच्या धम्माच्या काळामध्ये आमच्या बौद्ध लोकांनी, बौद्ध भिक्खूंनी जे ध्यान शिकवलं, भारतामध्ये सर्वात पहिले ध्यान जर कोण आणलं असेल बौद्ध परंपरेच्या भिक्खूचं तर आमच्या विदर्भामध्ये धर्मकीर्ती महाथेरो यांनी, कोणालाच पता नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग गोयनका आले तर कुठून आले? महासी सयाडो परंपरेमध्ये. आणि महासी सयाडो परंपरेचा प्रमुख भारताचा इथे बसलेला आहे, भदंत सुमनन्नो महाथेरो. महासी सयाडो परंपरेच्या हजारो शाखा आहेत ध्यानाच्या. आम्ही ध्यानाच्या विरोधात अजिबात नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बुद्धांनी त्याच्या धर्मग्रंथामध्ये ध्यान केल्याने, साधना केल्याने कोणता फायदा होतो हे सांगितलेलं आहे. आणि हे साधनेमुळे कोणता फायदा होतो हे सांगितलेलं आहे. 5 गोष्टी दूर केल्या जातात आणि 5 गोष्टी जवळ राखल्या जातात. ध्यानामुळे हे फायदा बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांनी त्याच्या धर्मग्रंथामध्ये सांगितलेला आहे. आणि म्हणून बौद्धांनी ध्यान केलंच पाहिजे, साधना केलीच पाहिजे. बौद्ध लोकांनी साधना केली पाहिजे, ध्यानाच्या विरोधात आम्ही नाही. परंतु जे ध्यान 40 कर्मस्थानामध्ये 10व्या क्रमांकावर आहे ते ध्यान भंग ध्यान पागल करण्याचाही प्रयत्न करते. याच्याविषयी कोणी बौद्ध भिक्खू बोलत नाही, याच्याविषयी कोणी संघटना बोलत नाही. बाबासाहेबांना ही अपेक्षा होती काय? साधना हे व्यक्तिगत ऊर्जेसाठी आहे, आत्मउन्नतीसाठी आहे. जे लोक साधना करतात त्यांचं तुम्ही चिंतन करा, ते आंबेडकरी विचारात सामाजिक क्षेत्रात कोणाच कामी येत नाही आणि भिक्खूच्या विरोधात काम करतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापासून जे जे संघटना निर्माण झालेल्या आहेत त्यांनी कधी ध्यानाचा प्रचार केला नाही. ते प्रचार कोणता करतात की भिक्खू पुरोहित आहे, भिक्खूने लग्न लावू नये, भिक्खूने परित्राण करू नये, आणि ते भिक्खू सारखे पाया लागून घेतात, ते भिक्खू सारखे परित्राण पाठ करतात, ते भिक्खू सारखे म्हणजे दान घेतात आणि मोठमोठ्या संघटना बनवतात.
बाबासाहेबाच्या धर्मांतराला संपवण्याचा बाबासाहेब आंबेडकर बुद्ध भिक्खूंना संघ शरण गेले नाही, संघाला शरण गेले नाही असा प्रचार करतात. काय मग भूताले गेले होते काय? बाबासाहेब आंबेडकर शरण जाण्यासाठी भिक्खूची ती लेवल होती, ती लेवल वेगळी होती. बाबासाहेब बोधिसत्व होते. बोलतो की भिक्खूने परित्राण करू नये, भिक्खूने लग्न लावू नये. अरे जे बुद्ध, तुम्ही वाचा बौद्ध साहित्याला, ज्या बुद्धाने लग्नामध्ये एंट्री केली, बुद्धांनी आशीर्वाद लग्नात जाऊन दिला, वाढदिवसाला गेले, घराच्या उद्घाटनाला गेले, असे दाखले आहेत आपल्या शास्त्राचे, आपल्या ग्रंथांचे. त्या भगवान बुद्धाच्या धम्माचे लोक आपल्या व्यक्तिगत संघटना बनवून, भारतामध्ये तर अशी एक संघटना 72 मध्ये निर्माण झाली की त्यांनी बिना कपड्याचा भिक्खू संघ काढला आणि त्यांनी अशा प्रकारचा प्रचार केला की भिक्खू बनण्याची काही आवश्यकता नाही. भिक्खू संघ वेगळा, आर्य अष्टा आणि बुद्धाचा जो सावक संघ आहे अट्टपुरीचा फुगला तो वेगळा. आणि त्या भिक्खू संघाला निर्माण करणे जे ध्येय होतं बाबासाहेबांच्या बौद्ध महासभेमध्ये, भिक्खू संघ प्रशिक्षित निर्माण केला पाहिजे यासाठी कार्य होतं. यासाठी बाबासाहेबांनी पेशल आपल्या बौद्ध महासभेच्या संविधानामध्ये समावेश केला होता. बौद्ध महासभेने कधी तो प्रयत्न केला नाही की भिक्खू संघाला प्रशिक्षित करण्यासाठी कुठं केंद्र उभा राहावं, आणि तोही प्रयत्न आमच्या भिक्खूंनी केला, तोही प्रयत्न आमच्या भिक्खूंनी केला. आणि औरंगाबादमध्ये बौद्ध भिक्खू प्रशिक्षण पहिल्यांदा तयार झालं चौक्यामध्ये बोधिपालो महाथेरो यांच्याद्वारे. एक भिक्खू प्रचार करणारा इथे म्हणजे कोण, तर भदंत करुणानंद महाथेरो, की ज्यांनी बाबासाहेबांच्या विचाराचं काम सुरू केलं. एक भिक्खू बोधिपालो की ज्यांनी भिक्खूंसाठी प्रशिक्षण सेंटर निर्माण केलं. आणि साहित्यिकांचं म्हणणं होतं की भिक्खू प्रशिक्षित नाहीत. भिक्खू कशाले प्रशिक्षित पाहिजे? जो सिलवान भिक्खू असेल तर त्याच्यासाठी तेच मोठी आयडेंटिटी आहे. बोलणारा नाही, नुसतं भाषण जर करत असेल, भाषण तर खूप करते, काही जोकऱ्यासारखे भाषण मारले की लोक मार टाळ्या वाजवते, साधू साधू साधू, काय लय टाळ्या. हे बौद्ध धर्म नाही. बौद्ध भिक्खूंनी धर्म शिकवायला पाहिजे, अशा लोकांना टार्गेट बनवायला पाहिजे आणि जे बाबासाहेबांच्या विचाराचं काम करत नसेल. बाबासाहेब आंबेडकरांची अपेक्षा होती की बौद्ध भिक्खूंनी मित्र असलं पाहिजे. मी नाही म्हणत, बुद्धांनी त्याच्या धर्मग्रंथामध्ये भिक्खू दोस्त असला पाहिजे, मित्र असला पाहिजे, कल्याण मित्र असला पाहिजे, अशा प्रकारचं बाबासाहेबांचं मत आहे. जिथे जिथं बुद्धाचे मत आपल्याला समजणार नाही तिथे बुद्धांनी त्याच्या धर्मग्रंथामध्ये, इंग्रजी ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी स्वतःचे मत मांडले आणि आपलं मन स्पष्ट केलं. बाबासाहेबांच्या धर्मांतराला समजण्यासाठी आपला जो वर्ग आहे बौद्ध लोक, त्यांनाही प्रशिक्षित व्हावं लागेल. भिक्खू संघ प्रशिक्षित झाला, पण आपल्या बौद्ध संघटनांनी एका संघटनेने नावाजलेल्या, त्यांच्याकडे बिल्डिंग आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे टॅलेंट आहे. त्रिरत्न, आताचा त्रिरत्न महासंघ आणि पूर्वीचा त्रैलोक्य महासंघ, या त्रैलोक्य महासंघानं भिक्खू बनवण्याची, भिक्खू बनला नाही पाहिजे यासाठी म्हणजे धम्मचारी काढला. कुठे आहे आमच्या याच्यामध्ये धम्मचारी संघटना पाहिजे ना. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की आम्हाला सेमिनरीज परंपरा पाहिजे. मग सेमिनरीज परंपरेसाठी भिक्खूंच्या सोबत उभे आहेत का? आणि मग समजदार लोकांना जर एवढं मोठं ज्ञान समजते, प्रशिक्षित करू शकतात, तर भिक्खू बनण्यासाठी म्हातारे झाल्यावरही का तयार होत नाही? आणि लोक अपेक्षा करतात, तुम्ही डॉक्टर बनवता तुमच्या मुलांना, तुम्ही प्राध्यापक बनवता, सुंदर मुलींना तुम्ही हे करता. भगवान बुद्धाच्या काळामध्ये राजपुत्री शुभा भिक्खुनी झाली. एवढी सुंदर की सूर्याचा प्रकाश तिच्यावर जर पडला तर तिची त्वचा काया चमकायची सोन्यासारखी. आणि बुद्धाचा धम्म तिला कळला की जगामध्ये दुःख आहे आणि दुःखाला कारण आहेत. लोभ मोह द्वेषाचं तिला कारण समजलं तर तिला संसार मर्थे वाटला, संसार तिला हीन वाटला आणि ते भिक्कुनी बनली, राजपुत्री भिक्कुनी. आणि आता आमच्या इथं कोण भिक्कुनी बनते? जे सर्वात बाई कंटाळली असेल नवऱ्याले, दारू पिणाऱ्या, ते भिक्कुनी बनते. जे सर्वात जास्त बदमाश असेल ते आमच्याकडे अपील असते लोकांची की याले भिक्खू बनवाना बनते, हे लयच त्रास देते. म्हणजे त्रास देणारे लोक आमच्याकडे आणि चांगले लोक तुमच्याकडे. तुम्ही IAS बनवता, तुम्ही डॉक्टर बनवता, तुम्ही इंजिनियर बनवता, तुम्ही काय काय बनवत नाही तुमच्या मुलांना, आणि 7 पिढ्याची संपत्ती त्यांना देता. आणि इकडं पाठवता का तुम्ही शिकला सवरला मुलगा, सुंदर मुलगा? पण ती राजपुत्री शुभा भिक्खूनी बनली. भिक्षा मागण्यासाठी रस्त्याने गेली, तिची सुंदरता पाहून एका तरुणाच्या मनात आलं की ही खूप सुंदर आहे, हिच्याशी लगट करावं, हिच्याशी प्रेम करावं. प्रेमाने तो मोहित झाला. तिच्या मागं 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 तिने भिक्षा मागितली, एका घरी मागितली, दुसऱ्या घरी मागितली, तिसऱ्या घरी, आणि 5 घरी आपली भिक्षा पूर्ण झाली. एका झाडाखाली बसून तिने अत्यंत चांगल्या मनाने जेवण केलं, प्रसन्न मनाने जेवण केलं, पाणी प्राशन केलं. आणि मग तिच्या पुढे तो तरुण होता. तो तरुण म्हणते की हे आर्य, हे आर्य, तू मला आवडली आहे, मी तुझ्यावर प्रेम करतो. तर ते म्हणते तू कशावर प्रेम करतो, माझ्या कशा कशावर प्रेम करतो? तर त्याच्या एकदम डोळे लक्षात आले. म्हणून तो तरुण म्हणतो की जर डोळ्यावर मी तुमच्या डोळ्यावर प्रेम करतो, तर ती त्यागानं एवढी परिपूर्ण होती, त्यागानं एवढी परिपूर्ण होती की तिनं कुठलाही विचार केला नाही. आपल्या डोळ्यातनी बोटं टाकले आणि डोळा उपटून काढला आणि त्याच्या हातावर दिला. ती सुभा. असे त्यागी लोकांचा समूह येत नाही. आता समूह आलाय भिक्खू जीवनात, येशीत बसणारा, झाडाखाली झोपणारा नाही, संघटितपणे काम करत नाही, एकटा एकटा काम करते. भिक्खू संघाने संघटितपणे काम केलंच पाहिजे. बौद्ध राष्ट्रामध्ये जर बौद्ध संघाचा विजय होत असेल तर तो संघटितपणाने होते.
आपापल्या व्यक्तिगत रीतीने संघटना बनवून आपले म्हणजे संघटना बनवून आपल्या संस्था बनवून काम करणे हे चुकीचं ध्येय धोरण आहे. एवढा मोठा महासंघ इथे, एवढा त्यागी जनसमुदाय आहे, ते 13 वर्षाच्या वयापासून भिक्खू असलेले आमचे भदंत खेमोदमो आहेत. त्यांना आनंद कोसले यांनी म्हटलं होतं की त्या लेण्यामध्ये ध्यान करत बसू नका, चालते फिरतं बुद्ध बना. आजही ते त्या पद्धतीनं काम करत आहे. असे असे आदर्श आहेत ना. मला वाटते टाइम भरपूर झालेला आहे आणि त्यामुळे मला म्हणायचं आहे की सुभा जसं त्याग करणारा वर्ग पाहिजे, सुभा नावाच्या भिक्खूंनी जसा त्याग केला त्या प्रकारचा वर्ग पाहिजे. आणि त्यानंतर भिक्खू संघामध्ये येण्यासाठी क्वालिफाईड मुलं मुली पाहिजे. तुम्ही वारसा हक्क मुलांना संपत्तीचा देता, पैशाचा देता, सात पिढ्याचा देता, पण धम्मसंस्काराचा तुम्ही वारसा देत नाही. यामुळे नुकसान तुम्हालाच होत आहेत. शिक्षित लोक एवढे दुःखी आहेत की त्यांची मुलं अमेरिकेत आहे, इंग्लंडमध्ये आहे, इंग्लंडमध्ये आणि अनेक विदेशामध्ये आहे, देशात आहे. पोरगं पोरगं करते, नातू नातू करते, तरी पोरगं 12 महिने मरेपर्यंत घरी येत नाही, तिकडंच बायको करते आणि तिकडंच मरते. हे जे नुकसान तुम्हाला होत आहे ना, किंवा म्हणजे अनाथालयात राहण्याचं जे तुम्हाला भाग्य प्राप्त होत आहे ना, बाबासाहेबांना बेईमान झाल्याचं प्रतीक आहे. आणि ते बेईमान धर्माचं आचरण न करणे, बाबासाहेबांची गोष्ट न स्वीकारणे. यापूर्वी भाषणं दिले असतील, कोणी सांगितलं असेल की असंघटितपणा आहे. असंघटितपणा काय? ज्या लोकांनी नेहमी दरिद्रताच पाहिली, पैसा पाहिला नाही, चांगलं जेवण पाहिलं नाही, ज्यानं उष्ट खाल्लं, ज्यानं मेलेले ढोरं खाल्ले, त्या लोकांजवळ पैसा आल्यावर काय खा वाटन? जिवंत कोंबडे खा वाटन, त्याले जिवंत म्हणजे चांगल्या दारू प्या वाटन, त्याले पैसा कमा वाटन, त्याले कुठं त्याग करा वाटते, त्यांना कुठे धर्म करा वाटते, त्यांना कुठं बौद्ध धर्माच्या मार्गाने चालावं लागते. याचं चिंतन शिक्षित वर्गाने केलं पाहिजे. कारण शिक्षित वर्गाने आपल्या घरामध्ये बुद्धाची विचारधारा, संघाची विचारधारा, त्रिशरण, पंचशील, अष्टशील, कायिक, वाचिक, मानसिक सुचरितशील याच्यासाठी कोणता प्रयत्न केला नाही. आज आम्ही खूप आनंदित आहोत. भदंत करुणानंद थेरो आज महाथेरो झालेत, त्यांना आम्ही प्रत्येक स्तरातून सपोर्ट करण्याचे इच्छुक आहोत आणि करतोय सुद्धा. आणि आम्हाला जेव्हा कोणी सांगतात की करुणाबोधी भंतींचा फोन तुमच्याकडे आहे का, मी स्वतः त्यांना फोन करून सांगतो की भंतीजी आपण यावं, तिथं कार्यक्रमाला आले पाहिजे. आणि ही एकमेकाविषयीची प्रेमाची भावना भिक्खू संघामध्ये असली पाहिजे. जे चांगल्या पद्धतीनं लोकांपुढे बाबासाहेबांचे विचार निर्माण करू शकते अशा भिक्खूची कमी आहे आणि ती कमी भरून काढण्यासाठी भदंत करुणानंद महाथेरो यांनी आजपासून संकल्प करावा या प्रकारची अपेक्षा करून, मंगलकामना करून आणि त्यांना महाथेरो झाल्याची शुभेच्छा देऊन धम्मदेशनेला पूर्णविराम देतो. सर्वांचं मंगलो भवतु सब मंगल.
म्हणा साधू.